श्री swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, तुमचा दिवस आनंदाचा हो. मंडळी, सोमवारी अमावस्या आहे. 8 एप्रिल रोजी सोमवारी अमावस्या आहे. यालाच आपण सोमवती अमावस्या म्हणतो. या दिवशी आपण असे काही उपाय करायचे आहेत की त्या उपायांमुळे आपल्या मागचे पितृदोष असतील, शनिदोष असतील ते तर कमी होतीलच, शिवाय आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या पैशाच्या समस्या सुटतील आणि आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश प्राप्त होईल. तर हे उपाय काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. 8 एप्रिल रोजी अमावस्या पहाटे 3 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे सोमवारी 8 एप्रिल रोजी अमावस्या व्रत पाळायचे आहे. या दिवशी इंद्रयोग देखील आहे, तो संध्याकाळी 6 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी आपण 5 ठिकाणी दिवे लावायचे आहेत, त्याने आपल्याला विशेष असा लाभ होणार आहे. पहिला दिवा हा भगवान शंकरांसमोर लावायचा आहे. भगवान शंकराला अभिषेक घालायचा आहे आणि 4 मुखी दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या प्रत्येक कामात यश प्राप्त होणार आहे. आपण कुठलेही काम करायला गेलं ते यशस्वीच होणार आहे, आपलं काम सहजरित्या होऊन जाईल. त्यामुळे भगवान शंकराला 4 मुखी दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा लावा तरी चालेल, तेलाचा लावला तरी हरकत नाही. दुसरा दिवा आपण पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी जल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यासमोर दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपली गरिबी नष्ट होण्यास मदत होईल. तिसरा दिवा पिठाचा दिवा पिठाचा दिवा तयार करायचा आहे आणि तो नदीत किंवा पाण्यात अर्पण करायचा आहे. तो तरंगता ठेवायचा आहे आणि नदीत अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे पितृदोष नाहीसा होईल. चौथा दिवा लावायचा आहे हनुमानासमोर. भगवान हनुमंतासमोर हा दिवा लावल्यामुळे आपला शनिदोष कमी होण्यास मदत होणार आहे. पाचवा दिवा लावायचा आहे घरामध्ये ईशान्य कोपऱ्यात दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यात दिवा लावल्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपा होते, माता लक्ष्मीची कृपा होते, तिचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातल्या सगळ्या पैशांच्या समस्या सुटण्यास मदत होते. हे अशा पद्धतीने 5 दिवे तुम्ही लावायचे आहेत. भगवान शंकरांसमोर जो दिवा लावणार आहे तो सकाळी लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाचा तुम्ही संध्याकाळी दिवा लावून जल अर्पण करायचा आहे. पिठाचा दिवा तुम्ही रात्री नदीत अर्पण करायचा आहे आणि चौथा दिवा जो हनुमानासमोर लावायचा आहे तो दिवसभरात कधीही लावला तरी चालू शकतो. आणि पाचवा दिवा देखील आपण घरामध्ये संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. अशा पद्धतीने 5 ठिकाणी तुम्ही दिवे लावायचे आहेत अमावस्येला, सोमवती अमावस्ये दिवशी हा उपाय आपण करायचा आहे. त्यामुळे आपल्या मागच्या ज्या काही इडापिडा आहेत त्या नष्ट होतील. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री swami samarth.